घरफोडी करणारा सराईत गुन्हेगार स्थानिक गुन्हे शाखेच्या जाळ्यात, 17 तोळे सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम हस्तगत. सुरगाणा बाऱ्हे गावात दिवसाढवळ्या झालेल्या घरफोडी प्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेने मोठी कारवाई करत सराईत गुन्हेगाराला अटक केली आहे. आरोपीकडून सुमारे 17 तोळे सोन्याचे दागिने आणि 2.80 लाख रुपयांची रोख रक्कम हस्तगत करण्यात आली आहे. सुनील राऊत यांच्या घराच्या पाठीमागील दरवाजा उघडून अज्ञात चोरट्याने कपाट आणि देवघरातील संदुकातून सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम असा एकूण 13.76 लाख रुपयांचा ऐवज लंपास केला होता. या प्रकरणी बाऱ्हे पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने तपास सुरू केला. गुन्ह्यातील आरोपीच्या कार्यपद्धतीचा अभ्यास करून नाशिक शहरातील नांदूर नाका परिसरात सापळा रचण्यात आला. सराईत आरोपीची अटक. सापळ्यात अरुण अंकुश दाभाडे, नांदूर नाका, नाशिक हा सराईत गुन्हेगार अडकला आहे. पोलिसांनी चौकशी दरम्यान त्याने गुन्ह्याची कबुली केली आहे. त्याच्याकडून 168.25 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, किंमत 4.11 लाख रुपये आणि 2.80 लाख रुपयांची रोख रक्कम हस्तगत करण्यात आली आहे. यापूर्वीही अनेक गुन्ह्यात सहभाग अरुण दाभाडे हा सराईत गुन्हेगार असून त्याच्या विरोधात भद्रकाली, नाशिक रोड, पिंपळगाव, कळवण, पंचवटी आणि इगतपुरी पोलीस ठाण्यांमध्ये चोरी संदर्भात अनेक गुन्हे दाखल आहेत. पोलीस पथकाची प्रभावी कामगिरी. पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर जोशी, सहाय्यक पोलीस निरीक्षक सोपान राखोंडे यांच्या नेतृत्वाखाली पथकाने अत्यंत तांत्रिक आणि कौशल्यपूर्ण तपास करून गुन्हा उघडकीस आणला आहे. पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने आणि अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांनी या यशस्वी कारवाईचे कौतुक केले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.